आपले परमश्रेय परमेश्वरजी बोरुडे सरांचा वाढदिवस. खरं म्हणजे 365 दिवस आम्ही वाढदिवसाची वाट पाहत असतो. अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्ता, विनम्रता, शालीनता आणि निर्मोही व्यक्तिमत्व, कोणत्याही गोष्टीची सापेक्ष अपेक्षा नाही. सातत्यानं ऊन, वारा, पाऊस याची चादर अंगावर घेऊन अत्यंत छोट्या बोरखेडीसारख्या गावामध्ये जन्मल्यानंतर या व्यक्तीने सर्व मित्रांना सहकार्य केलं, आपल्या सोयऱ्याधऱ्यांना सहकार्य केलं आणि स्वतः मात्र एक उत्तम शिक्षक, एक उत्तम पिता आणि एक आदर्श, आमच्या सर्वांमध्ये एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा आम्ही मान राखतो. आम्हाला त्यांचा अभिमान आहे, गौरव आहे, कारण त्यांनी त्यांच्या ज्या ज्या शाळेवर गेलं तिथे त्यांनी जंगल को मंगल बना दिया. एक असा सुंदरपणे त्यांनी शाळेपाशी मित्रासारखं नातं या विद्यार्थ्याशी जोडलं गेलेलं आहे. अनेक विद्यार्थी त्यांच्या जीवनामध्ये सक्सेस झालेले आहे. स्वतःचा मुलगासुद्धा शुद्ध बिजापोटी फळी रसाळ गोमटे आमचा भैया इंजिनियर झाला आहे. दिदीसुद्धा त्याच मार्गाने पुढे जात आहे. भाग्यलक्ष्मी त्यांना भक्कम साथ आहे. आणि परमेश्वरजी नावाप्रमाणे परमेश्वर आहेत, अत्यंत हसतमुख. कधी जाऊन त्यांचं दुःख त्यांनी कधी व्यक्त करून दाखवलं नाही, परंतु अनेक गोष्टीला ते सामोरे गेलेले आहेत, अनेक संकटांना ते सामोरे गेले आहेत. परंतु आपल्या शिक्षणसारख्या पवित्र क्षेत्रामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे सेवा देत प्रत्येक शाळेला एक उंचीवर कसं घेऊन जाता येईल याकडे त्यांचं कटाक्षाने जाणीवपूर्वक हेतुपूर्वक लक्ष असतं. आणि ते मुलंसुद्धा सरांचं जेव्हा आज इतकं आदरानं नाव घेतात, कारण त्यांचे विद्यार्थी आमच्याकडे आलेले असतात शाळेमध्ये पुढच्या वर्गासाठी, तर ते एक ॲम्बॅसेडर ब्रँड म्हणून मुलांच्या मनावर राज्य करणारे आमचे परमेश्वरजी बोरुडे सर आहेत. मी विद्यार्थी जीवनापासूनच या मित्रासोबत जोडला गेलेलो आहे. मला एक अभिमान आहे, गौरव आहे आणि हेवासुद्धा आहे की एक चांगला मित्रासोबत मला या भविष्यामध्ये, या आयुष्यामध्ये त्याच्यासारखा एक सच्च्या दिलाचा मित्र मला मिळाला. या परमपिता निमित्त मी प्रार्थना करतो की मित्र आमचा हेल्थ कॉन्शियस आहे, सगळ्यात पहिले 5 वाजता उठतो, सगळ्यात स्वतः शरीराची काळजी घेतो, आम्हाला स्वतः वारंवार सांगतो. अशा साऊंड बॉडी साऊंड मित्राला खूप आयुष्य, भरभरून आयुष्य, उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. Happy birthday to you.